सर्व हाय. संपर्कात System.GURU.Markets. चला कॉर्पोरेशनबद्दल सामान्य माहितीपासून सुरुवात करूया. आम्ही प्रत्येक निर्देशकाचा अधिक तपशीलवार अभ्यास करू. आपण इच्छित असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. आम्ही कंपनीच्या सर्व पॅरामीटर्सकडे बारकाईने लक्ष देण्याची शिफारस करतो. आता आम्ही कंपनीच्या मुख्य निर्देशकांची तुलना करू. Sweetgreen Inc, टिकर S G. पुनरावलोकन नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ Sweetgreen Inc उपवर्गातील आहे. पब्लिक केटरिंग छप्पन्न कंपन्या विश्लेषणात भाग घेतात, जे खूप प्रातिनिधिक आहे. व्हिडिओच्या परिणामांवर आधारित ऑर्डर टेबल पाहू. विचाराधीन कंपनीचा एकूण निकाल आहे दहा पैकी उणे पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी आहे दोन पूर्णांक पाच गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे बाजारपेठेत आपण पाहू शकता की एकूण बाजाराचा सरासरी निकाल एक पूर्णांक नऊ गुण आहे. कंपनीच्या उणे पाच पॉइंट रेटिंगच्या विरुद्ध Sweetgreen Inc कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Sweetgreen Inc आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहू शकतो की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स Sweetgreen Inc उणे तेवीस पूर्णांक चार टक्के गतिशीलता दर्शविली. तीन पूर्णांक चार टक्के उपश्रेणीमधील किमतीतील बदलांच्या विरुद्ध. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु आपण ही वस्तुस्थिती लक्षात ठेवली पाहिजे. कंपनीचे बाजार भांडवल Sweetgreen Inc दोन डॉलर अठ्ठावीस सेंट अब्ज मूल्य आहे आणि उपश्रेणीचे बाजार भांडवल सहाशे बावीस डॉलर अब्ज आहे. Sweetgreen Inc तिचा हिस्सा शून्य पूर्णांक तीन सहा सात टक्के आहे आणि ती उपवर्गातील अतिशय लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल पॉइंट चार अब्ज अंदाजे आहे. चाळीस डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. Sweetgreen Inc एक पूर्णांक शून्य शून्य सात टक्के वाटा आहे. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या व्यापलेल्या संभागांची तुलना केल्यावर आपण पुढील गोष्टी पाहू. व्यापलेला हिस्सा Sweetgreen Inc उपवर्गात बाजार भांडवल शून्य पूर्णांक तीन सहा सात टक्के आहे.
ताळेबंद भांडवल एक पूर्णांक शून्य शून्य सात टक्के आहे, जे स्टॉक मार्केट कॅपिटलायझेशनच्या शेअरपेक्षा एकशे चौऱ्याहत्तर टक्के जास्त आहे. बाजारातील कंपनीच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपवर्गातील पुस्तक मूल्य चांगले एक पॉइंट. विश्लेषित संस्थेच्या कर्ज दायित्वांची रक्कम पॉइंट दोन नऊ सहा अब्ज इतकी आहे. कर्ज ते बुक व्हॅल्यू कंपनीच्या इक्विटीच्या चौऱ्याहत्तर टक्के प्रतिनिधित्व करते. कंपनीच्या कर्ज दायित्वांच्या स्तरावर आधारित रेटिंग सहन करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीच्या शेअरची किंमत ते कमाईचे प्रमाण शून्य आहे. उपश्रेणीसाठी सरासरी सत्तावीस पूर्णांक तीन आहे, जी उपश्रेणीपेक्षा वाईट आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किमतीचे नफा निर्देशकांचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे नव्वद डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांची भविष्यातील कमाई अज्ञात आहे आणि हे कंपनीसाठी खूप वाईट आहे. उपश्रेणीच्या तुलनेत भविष्यातील भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. कंपनीचे किंमत ते विक्री गुणोत्तर तीन पूर्णांक चार आहे. उपश्रेणी दोन मधील सरासरी उपवर्गातील सरासरीपेक्षा सत्तर टक्के जास्त आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत बाजारभावाचे त्याच्या महसुलाचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल सहाशे ऐंशी डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल अज्ञात आहे, जे कंपनीच्या संभाव्यतेसाठी अत्यंत वाईट आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील कमाईचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. मार्जिन उणे तेरा पूर्णांक चार टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी सात पूर्णांक तीन टक्के. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक वीस पूर्णांक सहा टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा शून्य पूर्णांक दोन आठ टक्के आहे. बाजार भांडवलाच्या हिश्श्यापेक्षा हे एकतीस टक्के कमी आहे. ही वस्तुस्थिती कंपनीच्या वर्तमान बाजार मूल्यातील असमतोल दर्शवते. Sweetgreen Inc बहुधा पुनर्मूल्यांकनाच्या दिशेने. प्रति कंपनी कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम तीनशे छप्पन्न डॉलर हजार आहे आणि उपश्रेणीसाठी दोनशे एकाहत्तर हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एकतीस पूर्णांक चार टक्के आहे.
उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचा अंदाज सहन करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी नफ्याची रक्कम उणे चौदा पूर्णांक एक हजार डॉलर्स आहे. नऊ पूर्णांक नऊ हजार डॉलर्सच्या उपश्रेणीमध्ये सरासरी आणि उपवर्गातील सरासरी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील फरक बेचाळीस टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. संस्थेच्या प्रति कर्मचाऱ्याच्या कमाईची रक्कम एकशे सहा हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये एकशे सदतीस हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एकोणतीस टक्के आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कंपनी कर्मचाऱ्याच्या विक्रीचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण एकोणीस पूर्णांक सहा टक्के होते. उपवर्गासाठी सरासरी तीन पूर्णांक एक टक्के. हे लहान पिळण्याचे मूल्यांकन आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी अठ्ठावीस टक्के पातळी दाखवते Sweetgreen Inc. तर उपवर्गात ही पातळी पस्तीस टक्के आहे. सरासरी उपश्रेणीमधील शेअर्सचे मूल्य त्यापेक्षा जास्त आहे Sweetgreen Inc. कंपनीच्या शेअर्सचे सध्याचे मूल्य अंदाजे एकोणीस डॉलर चव्वेचाळीस सेंट आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे एकतीस डॉलर नव्याण्णव सेंट आहे. सध्याच्या किमतीची गतिशीलता आणि एकमत अंदाज अंदाजे पासष्ट टक्के आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते उपलब्ध आहे, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात सार्वजनिकपणे घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक विश्लेषणाचा परिणाम म्हणून Sweetgreen Inc. माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. प्रति शेअर एकोणीस डॉलर पंचेचाळीस सेंटच्या किमतीवर विक्री व्यापार उघडा. कंपनीचे मूल्यांकन तुलनेने कमी असल्यामुळे हा करार उघडण्यात आला. कंपनीचे मूल्यमापन पद्धती वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक नफा घ्या चौदा पूर्णांक शून्य आठ वर सेट केला आहे. स्टॉप लॉस चोवीस पूर्णांक आठ दोन वर सेट केला आहे.
टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. नंतर शून्य नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी एक्सचेंज ट्रेडिंगच्या शेवटी व्यवहार आपोआप निश्चित केला जातो किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर मुख्य खरेदी ऑर्डर असेल. या चॅनेलवर मुख्य डीलचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. ऑर्डरपैकी एक बंद करताना मुख्य किंवा संतुलित एक. दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर निश्चित केली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets, तुम्ही या ग्रहावरील सर्वोत्तम प्रेक्षक आहात.